नमस्कार, मी सारिका, sachi 1 marathi रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण गव्हाच्या पिठापासून कुरड्या बनवणार आहे. तर इथे मी 2 वाटी स्वच्छ गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ छान असं मळून घेणार आहे किंवा भिजवून घेणार आहे. तर आपण ज्याप्रमाणे कणिक मळून घेतो, भिजवून घेतो, अगदी तसंच घेणार आहे. फक्त हे सैलसर करून घेणार आहे, जास्त घट्ट मळून घेणार नाही. याप्रमाणे तुम्ही बघू शकता. आता हे पीठ बुडेल इतपत याच्यावरती पाणी ओतून ठेवणार आहे. तर जास्तसुद्धा पाणी ओतायचं नाही आणि कमीसुद्धा पाणी घालायचं नाही. कणिक पूर्ण भिजली पाहिजे इतपत हे पाणी याच्यावरती ओतून ठेवायचं. याप्रमाणे तुम्ही बघू शकता. आणि हे पीठ आता आपण 1 तासासाठी भिजत ठेवणार आहे. 1 तासानंतर हे पीठ मी काढून घेतलेलं आहे किंवा ताट काढलेलं आहे आणि छान हाताने मग छान मिक्स करून घ्यायचं आणि चुरून घ्यायचं. यामुळे चीक छान निघणार आहे. आणि परत थोडंसं 1 ग्लास पाणी ओतणार आहे, परत छान चुरगुळून घेणार आहे किंवा मिक्स करून घेणार आहे. याच्यामध्ये कुठली गाठ किंवा गुठळ्या राहता कामा नये, सगळ्या गाठी फोडून घेणार आहे. याप्रमाणे छान मिक्स करून घेणार आहे. याप्रमाणे तुम्ही बघू शकता. हे पीठ मी एका भांड्यामध्ये काढून घेतलं. याच्यावरती एक झाकण ठेवलेलं आहे. 1 तासासाठी पीठ भिजत ठेवलं होतं. आता या पिठावरचं वर तुम्ही बघू शकता पांढरा फेस आल्यासारखं दिसतंय, म्हणजेच हे पीठ छान भिजले आणि वरचं फेस आणि पाणी पूर्ण काढून टाकणार आहे. तुम्ही बघू शकता नितळ असं पाणी निघतंय. जोपर्यंत हे पाणी निघतंय तोपर्यंत काढत राहायचं. जेव्हा चीक यायला लागलं की परत बंद करायचं, परत पाणी काढायचं. याप्रमाणे सगळं पाणी काढून घ्यायचं. याप्रमाणे बघा झटपट आपण एका दिवसामध्ये हे कुरड्या करणार आहे. यामुळे हे कुरड्या करायला जरी थोड्याशा आंबटपणा कमी लागतो, पण बाकी सगळी चव अगदी सेम तशीच लागते. झटपट होतात. गहू भिजत घालून त्याचा चीक काढण्यापेक्षा ही पद्धत खरंच सोपी साधी आहे, नक्की करून बघा. अशा प्रकारे वरचं पाणी सगळं मी इथे काढून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे सावकाश हलक्या हाताने हा सगळा वरचं एक्स्ट्रा पाणी काढून घ्यायचं. चीक यायला लागला की परत बंद करायचं. तर आता याच्यावरचं सगळं पाणी काढून झालेलं आहे. हा चीक राहिलेला आहे खाली, तुम्ही बघू शकता. आता जरी तुम्हाला हा चीक थोडासा तांबूस दिसत असेल, कारण हा आपण एका दिवसामध्ये ह्या कुरड्या करून घेणार आहे. यामुळे जर जर तुम्हाला पांढऱ्या शुभ्र कुरड्या हव्या असतील तर तुम्ही हा चीक एक रात्रभर ठेवायचा. वरचं पाणी 2 ते 3 वेळा चेंज करायचं किंवा बदलून घ्यायचं, म्हणजे कुरड्या नक्कीच पांढऱ्या होतील. आता हा चीक आपण एका भांड्याने मोजणं खूप गरजेचं आहे आणि ते मोजून घ्या. इथे 1 वाटी हा चीक भरलेला आहे. आता आपण कुरड्या करत असतो तेव्हा ही चीक मोजून घेतो अगदी सेम तसंच. तर इथे एक भांडं घेतलं, याच्यामध्ये 1 वाटी हा चीक भरलेला आहे. चीक मोजणं खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारे ते 1 वाटी आणि आता ही दुसरी वाटी मी ते वाटीत ओतलेला आहे. एकूण 1.5 वाटी हा चीक भरलेला आहे. आता आपण एरवी कुरड्या करत असताना जेवढा चीक आहे तेवढंच पाणी ओततो, पण इथे असं करायचं नाही. 1 वाटी 1.5 वाटीसाठी 1 वाटी फक्त पाणी घालायचं आहे, 1.5 वाटी घालायचं नाही. तरच आपला चीक अगदी परफेक्ट होईल, नाही तर चीक थोडासा पातळ होईल. बघा गॅसवरती एक कढई ठेवली, कढईमध्ये मी पाणी घातलेलं आहे.
सुरुवातीला मी येथे एक वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. पाण्याला छान उकळी फुटल्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. मीठ आणि पाणी छान मिक्स करून घ्यायचं. मध्ये अर्धा टीस्पून मी फक्त पापडखार टाकलेला आहे आणि पाण्याला छान उकळी फुटल्यानंतर हा चीक छान थोडा थोडा करून असं याप्रमाणे घालून घेतला आणि एका लाटण्याने छान हलवून घेतलेला आहे. याप्रमाणे तुम्ही बघू शकता, सतत हलवून घ्यायचं एका दिशेने, म्हणजे याच्यामध्ये गाठ किंवा गुठळी राहत नाही. तर बघू शकता तुम्ही, हा चीक गॅस मंदच ठेवलेला आहे. ज्याप्रमाणे आपण कुरड्या करून घेतो अगदी त्याच पद्धतीने करून घ्यायचं. फक्त याचा चीक लवकर शिजला जातो, कारण आपण एका दिवसामध्ये ह्या चीक काढून कुरड्या करणार आहे यामुळे. तर तुम्ही बघू शकता चीक हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात होते. त्या प्रकारे एका दिशेने हलवल्यामुळे हळूहळू हा चीक घट्ट व्हायला सुरुवात होते. तर चीक हा जास्त वेळ शिजणं खूप गरजेचं आहे. जर चीक हा जास्त शिजला गेला नाही तर आपल्या कुरड्या छान अशा होत नाही, वाळल्यानंतर त्याचे तुकडे पडतात. त्यासाठी हा चीक साधारण 10 मिनटं तरी हा छान शिजवून घ्यायचा. बघूया तर चीक छान घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि पाण्याचं प्रमाणसुद्धा अगदी करेक्ट पडलेलं आहे. याप्रमाणे हा चीक छान इथे शिजवून घ्यायचा, सतत हलवून घ्यायचा. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, नाहीतर खाली बुडायला लागू शकतं आणि आपल्या कुरड्यांच्या चिकाला करपट असा वास येऊ शकतो. यासाठी सतत सगळ्या बाजूने हा चीक मिक्स करून घ्यायचा. याप्रमाणे चीक छान असा आपला बऱ्यापैकी घट्ट झालेला आहे. याच्यावरती एक झाकण ठेवायचं, 3 ते 4 मिनटं छान वाफ काढून घ्यायची. बघा याप्रमाणे चीक छान घट्ट झालेला आहे. या स्टेजलाच गॅस बंद करायचा. अगदी याप्रमाणे घट्ट चीक हवा आहे, खाली पडला नाही पाहिजे. म्हणजे आपण एखाद्या पळी किंवा ओलथाण्यामध्ये तो खाली पडला नाही तर समजावं चीक अगदी करेक्ट झालेला आहे. गॅस बंद केलेला आहे. आता येथे मी एक शेवगा घेतलेला आहे. शेवगा हा आतून छान याला तेल लावून घ्यायचं आणि याप्रमाणे शेवची चकली लावून छान असं फिट्ट करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला कुरड्या कितपत जाड किंवा पातळ हव्यात तर तुम्हाला लहान साईजमध्ये हव्या असेल तर लहान चिपळी लावून घेऊ शकता. आतून तेल लावून घ्यायचं म्हणजे चीक छान पडला जातो. यासाठी चीक हा गरम असतानाच भरून कुरड्या घालायच्या, जेवढा पाहिजे तेवढा बाजूला काढून घ्यायचा आणि बाकीचा झाकून ठेवायचा. याप्रमाणे तुम्ही बघू शकता याच्यामध्ये हा मी चीक घालून घेतलेला आहे. कुरड्या तुम्हाला परत एकदा सांगते, पांढऱ्या शुभ्र हव्या असतील तर तुम्ही त्या एक दिवस ह्या पीठ भिजत घालायचं आणि वरचं पाणी 3 ते 4 वेळा बदलून घ्यायचं. आपण फक्त एका दिवसामध्ये घातलं त्यामुळे पाणी एकदाच फक्त बदललेलं आहे, त्यामुळे थोडासा तांबूस रंग या कुरड्यांना दिसतो. पण जर तुम्हाला तांबूस रंग कुरड्या रंगाच्या हव्या नको असल्या तर तुम्ही याच्यामध्ये कलर टाकून एका दिवसातसुद्धा करू शकता. ओळखतासुद्धा येत नाहीत की हे एका दिवसामध्ये केलेल्या कुरड्या आहेत. वेळेस बरेच जणांच्या यात्रा देवासाठी कुरडी ही लागते, तर तुम्ही अशा प्रकारे झटपट कुरडी नक्की बनवू शकता. साधी सोपी पद्धत आहे, जास्त कष्टसुद्धा करावं लागत नाही, गहूसुद्धा भिजू घालावं लागत नाही.
तर अशा प्रकारे मी शेवग्यामध्ये हे पीठ थोडं थोडं करून घातलेलं आहे. आता थोडं पाण्याचा हात घेऊन हा चीक याच्यामध्ये दाबून भरायचा. तर आता चला मी येथे तुम्हाला याची कुरडी करून दाखवते. येथे प्लास्टिक कागद घेतलेला आहे, त्याला तेल आणि पाणी लावून पुसून घेतलेला आहे किंवा लावून घेतलेला आहे. याच्यावरती कुरडी सोडून दाखवते. अतिशय मस्त सुंदर अशी ही कुरडी ते तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अतिशय मस्त हा चीक तयार झालेला, अगदी परफेक्ट. तर अशा प्रकारे आपण सगळ्या कुरड्या घालणार आहे. थोड्याशा रंगाला तांबूस देतात, पण तुम्ही जर ह्या चिकाचं पाणी 3 ते 4 वेळेस बदललं, एक दिवस गव्हाचं पीठ भिजत घालून, तर नक्की पांढऱ्या शुभ्र कुरड्या होतील. I hope he recipe तुम्हाला नक्की आवडेल. नक्की नवीन आहे या चॅनलवरती मी अतिशय वेगळ्या आणि झटपट नवीन होणाऱ्या वाळवणीच्या रेसिपीचे व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ते बघितले नसेल तर नक्की चॅनलला व्हिजिट द्या आणि नक्की नवीन पद्धतीच्या रेसिपी बघा, तुम्हाला नक्की आवडतील. साबुदाणा जराही न बदत घालता अतिशय मस्त कुरकुरीत पापडे हा व्हिडिओ अपलोड केला, नक्की बघा. पुन्हा भेटू अशा एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.